काय करावं काही समजत नाही. ही जी केळी पडली आहे, हे शेत मी भाड्या तत्वाने करतो. इथे माझी लागवड 8,000 केळीची लागवड केली आहे मी. तरी माझ्या तोंडापाशी आलेला घास हवा 2 दिवसापूर्वी हवा आली असता माझ्या शेतातले 4 ते 4,500 झाडं जमिनीवर कोसळून पडले. तरी मी पाठपुरावा करून देखील कोणी तलाठी सर्कल इथे आले नाहीत, आम्हाला आदेश नाही असे ते म्हणले. तरी माझे अंदाजे नुकसान 12 ते 14 लाखाचे आज झाले आहे. तसेच मागच्या वर्षीसुद्धा माझे 9,000 केळीचे झाडं जमीनदोस्त झाले होते. तेव्हा खासदार हिनाताई गावित साहेब हे सर्वजण आले असता मला आजपर्यंत आज तागायत 1 रुपया नाही भेटला. तरी शेतकऱ्यांनी काय करावे, आत्महत्या करावी की मरून जावे, काही समजत नाही. काय करावे हे मला काही सुचून नाही राहिलं.
9,000 रोपांची लागवड केली होती मी, त्याच्यामधून 4,000 झाडं जमीनदोस्त झाले आणि हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट होता. आता व्यापारींना फोन करतोय पण व्यापारी येत नाही आहे आणि कृषी अधिकारी, ग्रामसेवक वगैरेंना आणि कृषी सहाय्यकना फोन केला तर आमच्या एरियात येत नाही, आमच्या अंडर येत नाही. त्याच्या हिशोबाने ते पण टाळाटाळ करत आहे. मागच्या वर्षी पण तसंच झालं होतं. माझ्यावरती वीज पण पडली होती तेव्हा विजयकुमार गावित, हिनाताई गावित आणि केळीची पण मोठ्या प्रमाणात तेव्हा पण नुकसान झाली होती. पण तलाठीने ग्रामसेवकांना आदेश दिले होते यांना कृषी सहाय्यकांना का हो त्याचे पंचनामे करा, तातडीचे केले, पण अजून 1 रुपयापर्यंत सरकारने काही आम्हाला मदत दिलेली नाही. आता शेतकऱ्यावरती समजा पीक कर्ज काढलेलं आहे, काही लोन केलेलं आहे, कर्ज आहे, आता ते कसं फेडावं शेतकऱ्यांनी?